ए गाणं बंद कर, गाणं बंद कर. ए भाई भूक लागली, चल जेवायला जायची. ए भूक लागली, चल जेवायला जायची. बरं काय खायचं, नॉन व्हेज व्हेज?
व्हेज श्रावण.
अरे सॉरी सॉरी, श्रावण चालू आहे आता, मस्त आपल्याला व्हेज खायला जायचं. नमस्कार भावांनो, मी आकाश, मी ओमान कपिल. आम्हाला लागल्या भुकात, आम्ही निघालो कुठं मोदक प्युअर व्हेज रेस्ट. मस्त कसं श्रावण चालू आहे तर आम्हाला काय व्हेजच खावं लागते. मग काय मस्त ऑर्डर दिली आणि त्यांच्याकडून तेवढं आला भाऊ मोदक खायला. असा मस्त मोदक लागला ना खतर, एक नंबर. आणि तेवढं आमचं स्टार्टर आलं, तेवढ्यात मसाला पापड, मसाला पापड आणखी होतं ओम्याच्या कपिल तेवढं धिंगाणा बिंगाणा घालून मस्त केलं, म्हणजे एन्जॉय करायची. मग काय तेवढं आम्ही लगेच मेन कोर्सची ऑर्डर दिली आणि लगेच मेन कोर्सची ऑर्डर आली भाऊ. काय तर ते पनीर मुसलम, आणि दिसायला तर लय भारी दिसत होतं. मला आता खाल्ल्यावरच कळण कच्चं. मग काय लगेच आपल्या ताटात आला होते. मग मस्त की म्हणलं आता काय दान खाव, पण तेवढं ओमान काप्यात सुरू झाले. मग काय त्यांचं झालं ना, आपण पण दानकून घेतलं बा, आपण पण मागं पडत नसतो. एक नंबर लागला. कप्याचा लय प्रेम आहे आपल्याला, ते वाढत होता आपल्याला. मग काय लगेच तेवढं आपण व्हेज बिर्याणी मागितली, म्हणजे कसं खायचं तर खायचं, मागं पुढं नाही पाहिजे. मग काय वाढतच होता मस्त की आपण लगेच रायता बिता वाचला होता. आपण गावठी माणसं चमच्याने खात असतो कुठं, लगेच हाताने मस्तपैकी काला करून आला, म्हणजे विचारच नाही करायचं. आता काय मस्त कचून जेवण झालेच होते आणि तेवढ्यात आपल्याला ते बाऊल आले हात धुवायला आणि त्यात लिंबाची बोट. हो मी म्हणतो लिंबू सरबत आलं पिऊ का? अरे म्हणलं येड्या भोकाचा आहे का तू, प्यायचं नसतं, हात धुवायचं असतं. मग हाताबीत होतं ते त्याने आम्हाला पान द्यायला भाऊ. पाना बिना मस्त पैकी दण केली. आता म्हणलं एक नंबर वाटायला लागलं आणि तेवढ्यात बिल दिसलं. आता म्हणलं दोन नंबर वाटायला लागलं. मग काय बिल बिल बघितलं आणि लगेच पेमेंट करायला गेलं तुमचा भाऊ. पेमेंट केलं आणि लगेच हॉटेलच्या बाहेर आलो. हॉटेलच्या बाहेर आलो आणि लगेच आम्ही निघालो होता घरात. आता आम्ही निघतो घरी, तुम्ही जाता तेवढं फॉलो करून जा आणि चला बाय बाय.